डोळ्यातून निरीक्षण, सकारात्मकता जागृत ठेवली तर संशोधन होते. कानाने सर्वतोपरी श्रवण हाच यशाचा मूलमंत्र असल्याचे प्रतिपादन मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव यांनी केले. जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय स्तर विज्ञान प्रदर्शन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिना कार्यक्रम प्रसंगी प्रवीण नाना जाधव हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन. मग बोलू ना, आज सहा डिसेंबर स्मृती दिन, ज्यांनी या लोकशाहीमध्ये आपल्याला जगायचं शिकवलं. काय स्मृती दिन आहे आजचा त्यांचा? काय आहे मग? म्हणून या ठिकाणी आपण शिकलं पाहिजे की आपण काय करतो. आज या ठिकाणी पंधरा दिवसापासून तयारी चालू आहे. आपले शिक्षक या ठिकाणी अहोरात्र कष्ट करून आपल्याला या ठिकाणी का हा विज्ञान प्रदर्शन भरवायचं आहे. तर मित्रांनो, हे आधी समजून घेतलं पाहिजे आणि ते समजून घेत असताना तरच आपण यश हे संपादन करू शकतो.
कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते doctor Babasaheb Ambedkar, doctor C V Raman Saraswati प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संगीत शिक्षिका श्रीमती देशपांडे यांनी व गीतमंचाने विज्ञान गीत सादर केले. प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केले. यावेळी आकाशात फुगे व रॉकेट सोडत विज्ञान तोफांची सलामी देत मान्यवरांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी काढलेल्या वैज्ञानिक रांगोळीच्या कक्षाचे उद्घाटन करून पाहणी व निरीक्षण केले. यावेळी मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, शालेय समिती सदस्य कैलास भाऊ मवाळ, गणपत जाधव, मधुकर जाधव, प्राचार्य शरद शेजवळ आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.